व्यवस्था केलेली आहे. यामध्ये कैलासवासी रामचंद्र काका देवकाते गॅलरी, कैलासवासी मारुती माने गॅलरी, कैलासवासी हरिभाऊ देशपांडे गॅलरी, वस्ताद तानाजी बापू सोरटे गॅलरी, त्याचबरोबर कैलास हरिश्चंद्र मामा बिराजदार गॅलरी आणि भारत देशाचे ऑलिम्पिक वीर कैलासवासी खाशाबा मामा जाधव गॅलरी अशा गॅलरीची आपण बैठक व्यवस्था केलेली आहे. सर्वच कुस्ती रसिकांना विनंती आहे, आपण गॅलरीमध्ये स्थानापन्न व्हायचं आहे.
किती वेळ झाला?
ज्यांनी या मैदानाची व्यवस्था साऊंड सर्व्हिस दिलेली आहे ते नागे साऊंड सर्व्हिस आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र, आपले सहर्ष स्वागत.
बौद्धिक विकास बी झाला पाहिजे.
या मैदानाच्या निमित्ताने ज्या दानशूर व्यक्तींची मदत झालेली आहे त्यामध्ये Sharu Toyota, nature delight dairy, Nandan dairy, Sharu foundation, Malegaon सहकारी साखर कारखाना, सोमेश्वर सहकारी साखर कारखाना, छत्रपती सहकारी साखर कारखाना आणि अनेक मान्यवर दानशूर व्यक्तीने हे मैदान यशस्वी होण्यासाठी मदत केलेली आहे.
कोणी कोणी केली मदत?
बारामती तालुका कुस्तीगीर केंद्राचे अध्यक्ष युगेंद्रदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 2 वर्षापासून आपण हे भव्य आणि दिव्य मैदान आयोजित करत आहे. युगेंद्रदादा पवार साहेब, आपले या ठिकाणी या मैदानामध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत.
लाख तर दिले असेल पावती भावांना.
त्यांनी तर सहज लाख रुपये दिला असेल, नेचरने दिला.
आपलं हार्दिक स्वागत. संपतराव बोराडे पाहुणे, आपले हार्दिक स्वागत. सर्वच कुस्ती रसिकांचे या मैदानामध्ये सहर्ष स्वागत.